नमस्कार. आज आपण अंकशास्त्रातील एका खूपच खास अंकाविषयी जाणून घेऊया. तो म्हणजे अंक तीन. हा फक्त एक नंबर नाहीये, तर ही आहे सर्जनशीलता, आनंद आणि स्वतःला व्यक्त करण्याची एक जबरदस्त शक्ती. चला, सुरुवात करण्याआधी एक छोटासा प्रश्न. जन्मतारीख तीन, बारा, एकवीस किंवा तीस यापैकी आहे का? जर उत्तर हो असेल तर मग हा भाग तर खास आपल्यासाठीच आहे आणि नसेल तरीही काळजी करू नका, कारण तीन अंकाची ही ऊर्जा नेमकी कशी काम करते हे समजून घेणं खरंच खूप इंटरेस्टिंग आहे. तर मग असं काय आहे या तीन अंकामध्ये जे त्याला इतकं क्रिएटिव्ह बनवतं? कुठून येते ही एनर्जी? चला, थोडं खोलात जाऊन बघूया. तर बघा, अंकशास्त्रानुसार अंक तीन ओळखला जातो तो आनंदासाठी, क्रिएटिव्हिटीसाठी आणि एक्सप्रेशनसाठी. या लोकांमध्ये ना एक वेगळाच उत्साह, पॉझिटिव्हिटी आणि आत्मविश्वास भरलेला असतो. असं वाटतंय जणू त्यांच्यात एक नॅचरल स्पार्क आहे. आणि या सगळ्यामागे कारण काय आहे माहितीये? तर तो आहे गुरुग्रह. हो, तीन अंकावर गुरुग्रहाचं राज्य असतं आणि गुरु म्हणजे काय? ज्ञान, विस्तार, नशीब आणि योग्य दिशा दाखवणारा. जसा गुरुग्रह आपल्या सौरमालेतला सगळ्यात मोठा आणि पॉवरफुल ग्रह आहे ना, अगदी तसंच तीन अंकाचे लोकही विचारांनी मोठे असतात आणि इतरांना इन्स्पायर करतात. ओके, तर गुरुग्रहाचा प्रभाव असतो हे तर कळालं. पण ही जी वैश्विक ऊर्जा आहे ती एखाद्याच्या आयुष्यात नक्की दिसते कशी? म्हणजे याचे चांगले आणि वाईट दोन्ही परिणाम कसे असू शकतात? चला बघूया. हे बघा, गुरुच्या ऊर्जेचं ना अगदी नाण्याच्या दोन बाजूंसारखं आहे. जर ही एनर्जी स्ट्रॉंग असेल तर आत्मविश्वास जबरदस्त वाढतो, करिअरमध्ये एकदम फास्ट ग्रोथ मिळते आणि कम्युनिकेशन स्किल तर विचारायलाच नको. पण हीच एनर्जी जर वीक असेल तर मग कामात सातत्य राहत नाही, बोलणं जास्त आणि काम कमी होतं आणि मन सतत भरकटत राहतं. म्हणूनच या ऊर्जेला बॅलन्स करणं, तिला योग्य दिशा देणं खूप गरजेचं आहे. मग आता प्रश्न येतो की तीन अंकामध्ये नेमक्या कोणत्या सुपर पॉवर्स लपलेल्या आहेत? मुख्यतः चार अशा गोष्टी आहेत ज्यामुळे हे लोक इतरांपेक्षा वेगळे ठरतात. चला, एक एक करून या सुपर पॉवर्सना समजून घेऊया. सगळ्यात पहिली आणि सगळ्यात पॉवरफुल शक्ती म्हणजे जबरदस्त कम्युनिकेशन स्किल. हे लोक बोलण्यात एकदम पटाईत असतात. आपले विचार इतके क्लिअर आणि प्रभावीपणे मांडतात ना की समोरचा माणूस सहज इन्स्पायर होतो. खरंच, त्यांच्या शब्दांमध्ये जणू काही जादूच असते. यानंतर येते दुसरी एक नॅचरल गिफ्ट. ती म्हणजे क्रिएटिव्हिटी. मग ते पेंटिंग असो, लिखाण असो, ॲक्टिंग, म्युझिक किंवा अगदी आजच्या जगातलं कॉन्टेंट क्रिएशन, या सगळ्या क्षेत्रात हे लोक एकदम नॅचरली चमकतात. त्यांच्या डोक्यात जणू काही आयडियांचा झराच वाहत असतो. तिसरी सुपर पॉवर तर त्यांच्या स्वभावातच लपलेली आहे. तो म्हणजे त्यांचा हॅपी आणि पॉझिटिव्ह स्वभाव. हे लोक जिथे जातात ना, तिथलं वातावरण एकदम लाईट आणि उत्साही करून टाकतात. असं वाटतं की ते आपल्यासोबत पॉझिटिव्हिटीची एक लहरच घेऊन आले आहेत. आणि चौथी पण तितकीच महत्वाची गोष्ट, ती म्हणजे शिकण्याची आणि तितकीच शिकवण्याची आवड. यांना नवीन गोष्टी शिकायला प्रचंड आवडतं, पण जे शिकले आहेत ते इतरांना सांगायला, शिकवायला त्याहूनही जास्त आवडतं. नॉलेज मिळवणं आणि ते वाटणं हे जणू त्यांच्या रक्तातच आहे. आणि हेच सगळे गुण त्यांच्या करिअरमध्येही दिसून येतात. शिक्षक किंवा ट्रेनर, लेखक किंवा creator, motivational speaker, marketing, sales किंवा अगदी स्पिरिच्युअल गाईड यांसारख्या फील्डमध्ये ते खरंच खूप यशस्वी होतात. थोडक्यात सांगायचं तर, जिथे कम्युनिकेशन, क्रिएटिव्हिटी आणि लोकांना इन्स्पायर करायची गरज आहे, तिथे तीन अंकाची व्यक्ती बेस्ट परफॉर्म करते. पण बघा, प्रत्येक शक्ती ही दुधारी तलवारीसारखी असते. तिला योग्य दिशा देणं खूप महत्वाचं आहे, नाहीतर हीच एनर्जी इकडे तिकडे विखुरली जाऊ शकते. चला तर मग बघूया की या ऊर्जेला योग्य मार्गावर कसं आणायचं आणि त्यासाठी काही सोपे उपाय कोणते आहेत. यांच्यासमोर काही कॉमन चॅलेंजेस येतात, जसं की कामामध्ये कन्सिस्टन्सी नसणं, कधीकधी बोलणं खूप होतं पण त्या मानाने ॲक्शन कमी होते आणि सिरियस गोष्टींनासुद्धा खूप लाईटली घेणं. पण एक गोष्ट लक्षात घ्या, या काही कमजोऱ्या नाहीत, हा फक्त ऊर्जेचा एक प्रवाह आहे, ज्याला फक्त योग्य दिशा दाखवायची गरज आहे. आणि ही दिशा देण्यासाठी इथे पाच एकदम सोपे उपाय आहेत. पहिलं, दिवसाची सुरुवात नेहमी एका पॉझिटिव्ह विचाराने करा. दुसरं, दररोज काहीतरी नवीन शिका. पुस्तक वाचा, पॉडकास्ट ऐका, काहीही चालेल. तिसरं, गुरुवारी पिवळे कपडे घालणं किंवा एखादा गुरुमंत्र म्हणणं, असे छोटे छोटे उपाय करा. चौथं, एका वेळी फक्त एकाच मोठ्या ध्येयावर फोकस करा. कारण होतं काय की क्रिएटिव्ह एनर्जी खूप दिशांना धावते, म्हणून तिला एका जागी आणणं महत्वाचं आहे. आणि पाचवं, नेहमी पॉझिटिव्ह लोकांच्या सोबत राहा. हे छोटे उपाय गुरुच्या एनर्जीला मजबूत करायला नक्कीच मदत करतील. चला, आता आपण या प्रवासाच्या शेवटच्या टप्प्यावर आलो आहोत. मग गुरुचा शेवटचा संदेश काय आहे? तर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट ही आहे की तीन अंकाची खरी ताकद त्यांच्या आवाजात, त्यांच्या क्रिएटिव्हिटीमध्ये आणि त्यांच्या आत्मविश्वासात लपलेली आहे. त्यांची खरी शक्ती आहे इतरांना प्रेरणा देणं आणि हेच त्यांचे ध्येय आहे. आणि हेच आपल्याला एका अंतिम विचाराकडे घेऊन येतं की गुरु स्पर्धा करत नाही, तो फक्त मार्ग दाखवतो. तीन अंकाचं काम कॉम्पिटिशन करणं नाहीये, तर आपल्या ज्ञानाने आणि पॉझिटिव्हिटीने इतरांना योग्य मार्ग दाखवणं आहे. तर विचार करा, ही सृजनशीलता वापरून कोणता नवीन मार्ग दाखवता येईल?